सर्वांना नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आज हा एक मी तुमच्यासाठी खास छोटा व्हिडिओ बनवत आहे. हा जो व्हिडिओ आहे ना, तर हा व्हिडिओ आपल्याला सांगून जाईल की जीवनात किती अडचणी आल्या, कितीही संकट आली तरी मार्ग हा आपण काढला पाहिजे.
नाही, पावसाळ्यात म्हणलं आता रस्ता कसा झालाय बघूया,
आता तुम्ही हा जो समोर बघत आहात ना, हा आहे माझ्या माहेरचा रस्ता.
शेवटपर्यंत जाईल का नाही, नाही व्यवस्थित जाईल का नाही याची गॅरंटी नाही.
मी एकदा माहेरी जाऊन परत सासरी येत होते, तर जातानाचा व्हिडिओ हा इथं खूप चिखल असल्यामुळं आणि माहेरची ओढ असल्यामुळं मला बनवता आला नाही किंवा त्याचं शूटिंग मला करता आलं नाही.
इकडं पाणी, इकडं चिखल आणि आम्ही आलोय घेऊन. हा, इथं आपली चार चाकी इथंच अडकली होती आहे की नाही? हम्म.
मग मी घरी म्हणजे माहेरून सासरी जात असतानाचा हा व्हिडिओ तुम्हाला इथं शेअर करत आहे. तर माझा मिस्टर आणि माझा मुलगा आणि मी असे तिघंजण आम्ही माहेराहून सासरी येत होतो.
त्यात काय जाते चार चाकी? चप्पल तरी राहते का नाही काय माहिती, काय चप्पल पण जाते कुणास ठाऊक.
आणि हा बघा माहेरचा रस्ता, हा अगदी बालपणापासूनचा हा असाच कच्चा रस्ता.
बराच लांबपर्यंत हा रस्ता आहे.
हा तरी बरा. मी लहान असताना ना इतका मोठासुद्धा रस्ता नव्हता, अगदी पायवाट होती. आता तुम्ही हे जे सोयाबीनचं आणि ऊसाचं पलीकडचं शेत बघत आहात ना, तर अशी शेती त्यावेळेला होती आणि त्या शेतीतून फक्त पायवाट मला शाळेला जायला होती. आणि आता त्या मानानं हा बरा रस्ता झाला आहे म्हणूया. तर असो, असा हा रस्ता आहे चिखलाचा, पूर्ण निसरडा रस्ता की जिथं माझ्या माहेरच्या घरापर्यंतही फोर व्हीलर जाऊ शकत नाही असा रस्ता.
पहिल्यांदा धरलंय बरं का, कसं काय नाही.
तुम्ही बघू शकता की दोन्ही बाजूनं असे खड्डे रस्त्याच्या पडलेले आहेत आणि त्याच्यामध्ये किती पाणी साचलेलं आहे.
हा, इथं धुवायला येतंय, गाडीत कसं बसणार आहे आपण?
हा पूर्ण पावसाळ्यातलाही व्हिडिओ नाही, हा ऑक्टोंबरच्या महिन्यातला व्हिडिओ आहे.
नाही होत पुढे इतकं घाण नाही आहे, एवढं पाणी साठलं नाही पाहिजे.
आणि अचानक पाऊस पडल्यानंतर बघा किती निसरडा असा हा रस्ता होतो आणि या रस्त्यानं पायीच जावं लागतं माझ्या घरी.
धुवायला
मग आम्ही रस्त्यावरच एका ठिकाणी फोर व्हीलर लावतो, म्हणजे ठेवतो की जिथून किमान मला वाटतं दोन किलोमीटर असं ह्या कच्च्या रस्त्यानं घरापर्यंत जावं लागतं.
करणारच आहे आता, रविवारी काय काम नाही. होऊ दे साहेब.
तिथल्या माणसांना आता सवय झालेली आहे आणि ते या रस्त्यातून टू व्हीलर बाहेर काढतात आणि मग आपल्या घरी ते जातात.
आता एवढा पूर्ण रस्ता तिथंपर्यंत जायचा आहे की तिथं फोर व्हीलर येत नाही की टू व्हीलर येत नाही, अशा ठिकाणी आम्ही आलोय.
तर बघा हा पूर्ण चिखलाचा रस्ता आहे, सगळीकडे चिखल, अगदी आमचे पायसुद्धा पूर्ण चिखलाने भरलेले होते.
हे आमचं
ते कुठं धुवायचे हाही एक मोठा आमच्यापुढं प्रॉब्लेमच होता. आम्ही रस्त्यात ठरवलं की गाडी जिथं आपण लावलेली आहे तिथंच खड्ड्यामध्ये थोडं थोडं पाणी साचलेलं आहे, तर त्या पाण्यामध्येच आमचं पाय चप्पल धुवायची आणि मग गाडीत बसायचं.
मिळायला पाहिजे की.
तुम्हाला मी गाडीही धावते की तुम्हाला मी गाडीही दाखवते बघा किती त्या चिखलानं भरलेली आहे.
आणि घाण होणार आहे.
आणि आम्हाला पर्याय नव्हता.
नाही नाही, तिथं तिथं घाण होत नाही.
मग इथं खड्ड्यात थोडं पाणी साचलेलं होतं, तिथंच माझ्या मुलानं, ह्यांनी आणि मी, आम्ही तिघांनी पण पाय थोडे थोडे धुतले आणि आम्ही गाडीत बसलो आणि पुढं मग सासरी यायला आम्ही निघालो.
पाय स्वच्छ केल्याशिवाय आता गाडीवर कसं बस? गाडी बघाय किती घाण.
हा व्हिडिओ दाखवण्याचं तुम्हाला कारण म्हणजे बघा की इतकं म्हणजे निसरडा रस्ता, चिखलाचा रस्ता असूनही मला वाईट वाटत नाही, कारण माहेरी जाण्याचा तर आनंद आहे तो सोडाच, पण तरीसुद्धा मी खूप आनंदी असते की यातूनसुद्धा आपल्याला मार्ग काढता आला पाहिजे.
नाही, स्वच्छ झालं.
आता ग्रामपंचायतचं दुर्लक्ष आहे, इतर भरपूर म्हणजे कारणं असतील हा रस्ता घरापर्यंत नाही आहे याला, पण ती गोष्ट काय आपल्याला करता येणं शक्य नाही आहे. असो, तर आहे त्या परिस्थितीला तोंड देऊन आपण त्यातून पुढं निघलं पाहिजे. आणि मग शेवटी बघा, जिथंपर्यंत गाडी येत होती तिथंपर्यंत आम्ही गाडी आणलेली होती आणि तिथून पुढं आता आम्ही फोर व्हीलरमधून सासरी माझ्या निघणार होतो. मग आम्ही बसलो गाडीत आणि पुढचा प्रवास आमचा सुरू झाला. पुढंसुद्धा बघा जवळजवळ एक दीड किलोमीटर असाच कच्चा रस्ता होता, पण बऱ्यापैकी फोर व्हीलर इथून निघत होती म्हणून आम्ही तिथंपर्यंत आणलेली. तर ही बघा, ह्या कच्च्या रस्त्यानं आम्ही फोर व्हीलर पुढं घेतली आणि शेवटी लागलो आमच्या सासरच्या रस्त्याला. आणि इथं हा डांबरी पूर्ण प्लेन रस्ता आहे, त्यामुळं प्रवासाची खूप छान अशी मजा घेता येते. दोन्ही बाजूनी असे डोंगर, हिरवागार परिसर, खूप छान वाटत होतं. पण हा रस्ता संपल्यावर सुद्धा अजून थोडासा कच्चा रस्ता येणार होता. तर तुम्ही आत्ता बघू शकता हा कच्चा रस्ता थोडा आलेला आहे. अजून बराच पुढं गेल्यानंतरही कच्चा रस्ता आला आणि अखेर आम्ही आमच्या घरी पोहोचलो. आणि घरी पोचल्यानंतर तुम्ही बघू शकता ही मनी जी आमची दिवसभर खूप वाट बघत होती, ती आम्हाला सोडून कुठं जायला तयार नव्हती.
टीव्ही बघायला लागलीस काय? इकडे आहे टीव्ही.